कर, मी अखिल चित्रे शिवसेना राज्य संघटक आपल्याला माहिती आहे की सध्या महाराष्ट्रात एक सरकार स्थापन झालेलं आहे लोकशाहीत जनतेच्या ज्या भावना आहेत जे ते मतांच्या रूपी देत असतात त्याचा आदर ठेवायचं असतं आणि त्याचप्रकारे आम्ही त्याचा आदर ठेवतो परंतु हे जे काय यावेळी निवडणुकीत ज्या प्रकारे मतदान झालंय आणि त्या विशिष्ट पक्षाला ज्या प्रकारे मतदान झालेलं आहे त्यामुळे संशय निर्माण होतं आणि ते संशय ग्रामीण भागातनं गावागावातनं लोक फक्त गावात नव्हे तर शहरात देखील ज्याला टेक्नॉलॉजी कळते अशा लोकांनी देखील त्याच्यावर आक्षेप नोंदवलेला तर ईव्हीएम मुळे इलेक्ट्रॉनिक विक्ट्री मशीनमुळे एक पक्ष निवडून आलेला आहे आणि त्यामुळे संशय जर निर्माण होत असेल जनतेच्या मनात तर मला असं वाटतं की लोकशाही वाचवण्यासाठी आणि लोकशाही आणखीन प्रगल्भ करण्यासाठी आणखीन मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं की त्या ईव्हीएमचं विसर्जन करणं गरजेचं आहे जर या राक्षसी मतदान एका बाजूला पाडून जर कोणाला सत्तेत आणत असेल जर हे इलेक्ट्रॉनिक विक्री मशीन तर मला असं वाटतं की त्या इलेक्ट्रॉनिक विक्ट्री मशीनला अरबी समुद्रात विसर्जित केलं पाहिजे अन्यथा आपल्या देशाची लोकशाही याला विसर्जित व्हायला वेळ लागणार नाही म्हणून आज मी आणि माझ्या सहकार्याने हे आहे की आई, ही प्रतिकृती आहे ईव्हीएमची इलेक्ट्रॉनिक विक्ट्री मशीनची त्याचं विसर्जन हे अरबी समुद्रात करायचे आहे फक्त आमच्या मनात आलं आणि टाईमपास म्हणून हे करत नाही आहे त्याचं कारण असं आहे की हे जे ईव्हीएम नावाचा जो प्रकार आहे ना हा प्रकार जगभरात कोणतेही प्रगत देश वापरत नाही मग ते युरोप असेल मग युरोपमध्ये असलेले देश असतील अमेरिका असेल सगळ्यात जुनी लोकशाही ही जर कुठे असेल तर ती अमेरिकेत असेल जर्मनी असेल हे कोणीही ईव्हीएमचा वापर करत नाही उलट त्यावर बहिष्कार घातलेला आहे कोण वापरतं ईव्हीएम तर नेपाळ भूटान वेनिन्झुला अशा प्रकारचे देश यांच्या रांगेत जाऊन भारत देशाने का बसावं हा एक प्रश्न निर्माण होत आणि जर प्रगत देश ईव्हीएम वापरत नसतील आणि बॅलेटवरती मतदान करत असतील तर मला असं वाटतं की ते देश आपल्यापेक्षा टेक्नॉलॉजीमध्ये खूप पुढे आहेत जर आपण जगातले दहा देश काढलेत जे पुढे आहेत टेक्नॉलॉजीमध्ये तर मला असं वाटतं जपान आहे चायना आहे अमेरिका आहे जर्मनी आहे इंग्लंड आहे पण ते कोणीही ईव्हीएम वापरत नाही ईव्हीएम कोण वापरतं तर भूतान नेपाळ आणि त्या प्रगत देशांच्या यादीमध्ये फक्त स्वित्झर्लंड आणि युए UA, युए म्हणजे अरबी देश वापरतो मला असं वाटतं की या ईव्हीएमचं असली ठिकाण हे अरबी समुद्रातच आहे म्हणून ह्याच विसर्जन इथे अरबी समुद्रात या भगव्या सूर्याच्या साक्षीने करत आहे आणि येणार जो काय बॅलेट वर निवडणूक झाल्यावर जो काय खरं सूर्य उगवेल तुम्हाला असं वाटतं तो त्या खरं भगव्याचा असेल त्या खरं भगव्या रंगाचा असेल जय हिंद जय महाराष्ट्र ईवीएम बुडो लोकशाही ईवीएम बुडो लोकशाही बचाओ